Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ब्रेकफास्ट रेसिपी करणार आहोत. त्यामध्ये मी मस्त प्रोटीनयुक्त डोसा तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग कृतीकडे वळूया. डोसा बनवण्यासाठी इथे मी 5 ते 6 तास 2 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ भिजवून घेतलेली आहे. इथे मी वाटी दाखवत आहे, त्याच वाटीने मी प्रमाण घेतलेलं आहे. 2 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ हे मी 5 ते 6 तासांसाठी छान भिजवून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर त्यामध्ये जे आपण भिजत घालताना पाणी टाकलेलं असतं ते पाणी काढून मग आपण हे बॅटर वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ तांदळाचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण छान मऊसत असं हे बॅटर वाटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता कन्सिस्टन्सी अजिबात जाडसर वाटलेलं नाही आहे, मी मस्त सॉफ्ट वाटलेलं आहे. इडली करताना आपल्याला थोडंसं जाडसर बॅटर लागतं. इथे मी आपल्याला मस्त प्रोटीनयुक्त डोसा बनवायचा आहे, त्यासाठी मी 1 वाटीभर मूग घेतलेले आहेत. ज्या वेळेला आपण बॅटर वाटतो त्यावेळेला आपण मूग भिजायला घालणार आहोत. म्हणजे आपण ब्रेकफास्ट रेसिपी करणार आहे तर हे बॅटर आपल्याला संध्याकाळी वाटावं लागेल. संध्याकाळी आपण जेव्हा हे बॅटर वाटतो त्याच्यानंतर आपल्याला मूग भिजायला घालायचे आहेत, म्हणजे रात्रभर अगदी छान भिजले जातात. हे पूर्ण 5 ते 6 तासांसाठी किंवा रात्रभर भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेव्हा रेसिपी आपल्याला बनवायची आहे, आपल्याला जेव्हा डोसे बनवायचे आहेत त्यावेळेला आपण ते मूग वाटून ते या पिठामध्ये टाकून घेणार आहे. इथे आपण पाहू शकतो बॅटर ही आपलं छान अगदी फुललेलं आहे आणि जे मूग होते ते मी पाणी टाकून बारीक करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आपण हे मिश्रण अगदी छान असं फेटून घेणार आहोत. यामध्ये सोडा वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. जसा आपला डाळ तांदळाचा डोसा होतो तेवढाच क्रिस्पी हाही डोसा होतो. इथे आपले बॅटर बनवून तयार आहे. मग तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी अगदी ओलं खोबरंच असावं असं काही नाही, सुक्या खोबऱ्याची अतिशय छान अशी टेस्टी चटणी बनते आणि सकाळच्या गडबडीत ओलं खोबरं काढणं वगैरे खूपच अवघड होऊन जातं, त्यामुळे ही साधी सोपी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी ते मी थोडंसं खोबरं, 4-5 लसूण पाकळ्या, 2 हिरवी मिरची, 1 चमचा शेंगदाणे आणि 1 चमचा डाळ घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचाभर साखर आणि 1 चमचा कमी आंबट असलेलं दही आपण टाकून घेणार आहोत. दही ऑप्शनल आहे, जर कमी आंबट असेल तरच टाकायचं आहे.
आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून आपण अगोदर पाणी न टाकता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, म्हणजे खोबरं अख्खं शिल्लक राहत नाही, पूर्ण छान बारीक वाटलं जातं. आणि त्यानंतर आपण पाणी टाकून त्याची आपल्याला हवी त्या कन्सिस्टन्सीमध्ये पेस्ट बनवून घेणार आहे. इथे आपण पाहू शकतो अतिशय छान सॉफ्ट असं वाटून झालेलं आहे आपलं आणि अतिशय छान जशी ओल्या नारळाची चटणी दिसते अगदी तशीच दिसतही आहे आणि लागतेही. त्यानंतर तडका पॅनमध्ये आपण चटणीला तडका देणार आहोत. त्यासाठी इथे मी जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान छान तडतडवून घेतलेली आहे. सकाळचा ब्रेकफास्ट हा हेल्दी असावा असं प्रत्येकालाच वाटतं आणि त्यासाठी नेहमी जो आपण डोसा करतच असतो त्याचंच थोडंसं हे हेल्दी व्हर्जन आहे आणि अतिशय टेस्टी, अगदी लहान मुलांना आणि मोठ्यांना कोणालाच कळणारही नाही इतकं सुंदर हेही डोसे बनतात. जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर मी ती आपल्या चटणीमध्ये टाकून घेतलेली आहे. ही छान मिक्स करून आपण लगेच डोसे बनवायला घेणार आहोत. तवा थोडासा हलका गरम असतानाच आपण त्यावरती बॅटर टाकून छान पसरून घ्यायचं आहे, नाहीतर आपण जेव्हा पळीने फिरवत असतो डोसा त्यावेळेला तवा जर खूप तापलेला असेल तर तो उलटा चिटकून पुन्हा रिटर्न येतो आणि आपला डोसा व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे तवा हलका गरम असतानाच आपण बॅटर टाकून पसरवून घेणार आहे. डोसा एक साईडने छान सेट झाला की नंतर त्यावर आपण एक चमचाभर तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे डोसे क्रिस्पीही बनतात आणि टेस्टही छान लागते. अगदी छान आणि क्रिस्पी होतात हे पण डोसे, अजिबात सॉफ्ट वगैरे होत नाहीत. आणि अगदी चटणी नसेल बनवायची तर यावरती आपण डोसा टाकल्यानंतर वरती कांदा टाकून अगदी थोडीशी नॉर्मल चटणी टाकूनसुद्धा अगदी छान लागतात. इथे आपण पाहू शकतो अगदी अगदी इझिली उलटला जातो आहे, अजिबात तव्याला चिटकत वगैरे नाही. आणि क्रिस्प पण तुम्ही पाहू शकता अतिशय छान कागदासारखा पातळ आणि क्रिस्पी बनलेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा डोसाही बनवून घेणार आहे. फ्रेंड्स, अशाच नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईकही करा. इथे आपण दुसरा डोसाही टाकून घेणार आहोत. अतिशय छान जाळी सुटत आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही डोसे आपले बनवून तयार आहेत.
काय मग आवडली का रेसिपी? उद्याच्या ब्रेकफास्टसाठी हीच रेसिपी बनवायची असेल तर लागा मग तयारीला. आत्ता फक्त डाळ तांदूळ भिजत घालून संध्याकाळी वाटून घ्यावं लागेल. चटणीची थिकनेस तुम्ही छान पाहू शकता, अतिशय सॉफ्ट दिसत आहे. Thank you so much for watching my video.